राहू दे. घ्या, चला घ्या घ्या.
पप्पा नाही तर पप्पा लावाल.
ए इकडे बस सायू, या चालो चालो. नमस्कार मंडळी, आज आपल्या घरी कार्यक्रम आहे, म्हणजे बड्डे आज आपल्या दादा आहे पोरीचा, आपल्या सायराचा ना तयारी चालू आहे. इकडं आपला ऋषिकेश बलून बघू शकता. आपल्या भाईला तुम्ही कसली बड्डेची द्या, ओढ भरण्याची द्या, सगळी ऑर्डर द्या. आता सेटअप तुम्ही बघा सध्या कसा आहे ना, मग नंतर कसा होणार आहे तो पण मी तुम्हाला पूर्ण दाखवणार जाऊ ना. होणार थोडा लेट ब्लॉग चालू केला कारण आजच्या दिवसाला आज आमची अख्खा दिवस लाईट नव्हती. मग जेव्हा बिवाला तर आता बाहेरच्याच येणार आपला, तो काही बनवायची गरज नाही. आपली घरचीच माणसं असतील शंभर एक अशी जवळची नातेवाईक, बाकीच्यांना मला आमंत्रण नसेल केलं तर सॉरी. दुसरी याला बोलून तुम्हाला, कारण का आज वार गुरुवार आहे बड्डेला म्हणून ना धीरो. तर काही जास्ती काय तेवढा यांना बघू शकता ऋषिकेशची मेहनत, तुम्ही नक्कीच त्याला ऑर्डरही द्या. आपला ब्लॉग बघून फुगं फुगवाचा काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आता हे फुगं बिगं फुगून झाल्यावर मग ऋषी भाई लगेच अर्ध्या तासानंच रेडी करणार आहे ना. फुग्यांचा कलर बघा तुम्ही, आपला व्हाईट असणार आहे ना, यो थोडासा पिंक म्हणजे लाईट पिंक आहे नाही, लाल आहे, लाल नाही हो,
ना लागतं ना.
तो ग्रास लागतील.
बघ.
खालती पण वरती आपले डेकोरेशन असणार आहे ना, खालती इकडं पाहुणे विहुणे बसतील. सो इकडं पण तशी बड्डे तयारी केलेली आहे. आमचा बाबू बाबा आता स्कूलमधनं आलेला आमचा बेटा ना. आमच्या बाबूने केसा बघा आज खास बड्डेसाठी घपल्यान ना. स्कूलमध्ये आज त्याला केसा नवल्या, टीचर ओरडले ना बाबू, ओरडले ना, नाही चालत ते केसा, पण त्याने आज खास करून बड्डेसाठी केलती ना बाबू. इकडं आमच्या दीदीला तुम्ही बघू शकता टेडी बड्डे गर्ल. आता यांच्या अवतारा अशी आहेत, नंतर मेकअप केल्यावर कशी होतील ती बघा. तिकडे आमची मम्मी पण तयारी करील, ती पण बघा कशी आहे. आणि इकडे आमचा फादर आहे. ए आणि इकडे गौरी तिला, ए सायलान, ए दीदी. आता आमची बड्डे गर्ल बघू शकता तुम्ही, नंतर कशी होईल आमची पोर.
आमच्या पोराला जाम मरले चालेल.
ए <laughs> नाही ना बाबू, केसन होल्या ना, नाही मरला ना बाबू आता ना, आजचा दिवस फक्त, नेक्स्ट टाइम ना करायचा बाबू. कानाला मरला केसन होल्या. क बोलली, क बोलली सांग ना, क बोलली सांग ना.
पप्पा नको ना.
ते होतं काम तर अर्धा रेडी केलेलं. आता आपण टेरिसवर जाऊ, आपले आपल्या टेरिसवरती बघू जरा जेवणाची सोय वरती आहे. खाली पण आपण टेबल लावले आहे, पण वरती जागा नाही झाली तर मग इकडे करू. आपले टेरिस आहे, तो फायनली आज आपण काही तयार नाही झाला. फायनली आपला अख्खा डेकोरेशन झाला. डेकोरेशन लवकर नाही झाला तरी चालेल ऋषा, पण यो डेकोरेशन पहिला झाला म्हणजे बाय
गजब बेइज्जती है।
त्यांची मेकअप यो प्रत्येक टायमाला असतं, लगीन असो काही असो. मला सगळा कार्यक्रम आटपला. आता आपण रेडी व्हावं. आपल्याला किती टाइम लागले? दोन मिनिटांची फाईन. ए दीदी झाली रेडी? ए ए रेडी, हॅपी बर्थडे. तयारी करते, तयारी कर. कसलं ते बोर्ड ना झालं तसं आपला जेवायला बिवायला सगळं आलेला आहे. पातोड्या आहेत, वड्या, अजून पापड आहे, दोन भाजी आहेत, काजूची भाजी आहे आणि बिर्याणी आहे. बिर्याणी म्हणजे फ्राईड राईस आहे. आपले निंजाचे सीताराम मामा एक नंबर खूप. तर मामांकडनं आपण डायरेक्ट तिकडून बनवूनच आणले, इकडं बनवायची झंझट ठेवले ना ना भाऊजी. आणि आमचे भाऊजी गोडसेवाले ना बापूस. आपण पण रेडी झालेला आहे. आपण पण सगळं ब्लॅक ब्लॅक. तुम्हाला माझ्या बर्थडे असो काही फंक्शन असो ब्लॅक कलर पहिले लागतं. आमचा इकडं फोटोग्राफर, आमचा फॅमिली किशोर नाना बघू शकता तुम्ही असताना. कार कडक कार रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकताय सायराच्या नावाचा केक. ते बघ तिकडे बघ, ए ते बघ, ते बघ. ए सायरा, तर काही आता आम्ही फोटोशूट.
आरती कर, आरती कर, आरती कर.
मम्मी आरती करताना, मम्मी पप्पा
हा, समोर आरती कर, आरती कर. फिरो फिरो. हा, मग आरती बघून ठेवा, आरती बघून ठेवा. चला आरती बघून ठेवा. समोर बघ इकडे जरा. चला इकडं. इकडे समोर बघ.
इकडं
आरती बघ इकडे समोर बघ. हा, समोर बघ इकडे बघ, आरती बघून ठेवा, इकडे बघ. एक सेकंड, एक फोटो काढा. आता कवरा, आता कवरा जरा.
राहून दे. घ्या, चला घ्या.
हा, सब पाय फोटो बघ, पहिले एक फोटो काढूया.
घ्या.
एक फोटो काढूया. वन टू थ्री. चला इथे.
आपली वरती सर्व मंडळी बसलेली आहे. तेजस आपले मामा पोरं आले निग्र निग्र आपले सगळे मेंबर आहेत. हो जी बसून घ्या. ए काय धीरज सगळं बघून घ्या इकडं, व्यवस्थित आहे ना? इथंच बसा आहे दीदी, लगेच बसा. हा राकेशजी लगेच चालू करा. नाही पोरा काय थंड पितानी पोरा बिचारी गरीब होत. इवी इवी सगळे आपले अर्धे मंडळी इथंच आपण घरातले घरातच केले वाढदिवस. आई इकडे बघ.
इकडे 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 तू तू इकडे, तुम्ही तुम्ही इकडे बघा. नाही नाही
पप्पा नाही तर पप्पा लावाल.
ए इकडे बघ.
एक सेकंड. समोर इकडे फोटो काढ.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तिच्यावर लक्ष नका द्या. इकडे कॅमेरा बघा, ती आता खेळतं खेळू दे तिला.
हा, समोर इकडे पुढं.
मार घाले त्यांनी. हा केसा त्यानेच कापलेत मामा जाऊन. चांगले आहेत केसा, पण ते आता कसं शाळा चालू झाली ना, तर आता चालणार नाही ना.
असा तेजाने होतं लगीन केला तिथंच फसला होता म्हणून बॅटिंग होत.
ए दीदी, ए दीदी इकडे बघ. ए आमच्या दीदी, दीदीचं गिफ्ट बघा, दीदीचं गिफ्ट. हा ए ए इकडे बघ. ए सायू इकडे बघ. ए ए ए अर्पित क्या कर रहा है तू? अर्पित काय आले मस्त आले तुमची दोघांची. अरे ए इकडे बस सायू. या चालो चालो.
फायनली आपले घरचा कार्यक्रम संपलेला आहे ना. आज आपले घरचेच पाहुणे होते. नॉर्मली आपला बड्डे होता, पण मस्तपैकी झाला कार्यक्रम. पण मला ब्लॉग व्यवस्थित करताना आला. कसा घरचा कार्यक्रम असला आपल्याला पाहुण्यांवर लक्ष द्यायचं असतं, त्याच्यामुळे जो पण आहे छोटासा काय असं ना, पण एकदम व्यवस्थित झाला ब्लॉग. नक्कीच तुम्ही तो पूर्ण बघितला. तसंच आपलं नवीन नवीन ब्लॉग बघायसाठी आपल्या चॅनलला जरा सबस्क्राईब करा. मी बरेच जणांचं मोबाईल घेता तेव्हा ते सांगता का तू मिनी ब्लॉगच बनवतो, मोठे ब्लॉग यूट्यूबला असतात ते पण जरा बघत जा बरं ना. सबस्क्राईब तर बरेच जण करीत ना, म्हणजे आपली जवळचीच माणसं नाही करीत. करा का तुम्हाला थोडं पैसे लागतात, बटन तर दाबाचा. तर नसेल तुम्ही सबस्क्राईब केला तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आणि मी कुठं कुठं जाता आणि क क व्हिडिओ बनवता तुम्ही नक्कीच बघा. चला गाईज, बाय बाय. असं.